Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरात विनापरवाना ड्रोन प्रक्षेपण कराल तर कारवाईला सामोरे जाल. शहराच्या हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच ड्रोनद्वारे होणारे भविष्यातील संभाव्य हल्ले रोखण्यासाठी पोलीस आयुक्तालयाकडून एकोणतीस जानेवारीपर्यंत ड्रोन प्रक्षेपण व वापर करण्यास मनाई केली आहे. या आदेशाचा अवमान केल्यास कारवाईचा इशारा पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी दिला आहे. सध्या शहरामध्ये मकर संक्रांतीच्या निमित्ताने सिद्धरामेश्वर महायात्रा सुरू आहे. होम मैदानावर महिना अखेरपर्यंत गड्डा यात्रेत हजारो भाविकांची रेलचेल आहे. शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी विनापरवाना ड्रोनचा वापर झाल्यास कायदा सुव्यवस्थेला गालबोट लागू शकेल. या बाबींचा विचार करून एकोणतीस जानेवारीपर्यंत हा मनाई आदेश काढण्यात आला आहे. या कलमान्वये होईल कारवाई. परवानगी न घेता ड्रोनचा वापर झाल्यास कलम एकशे चव्वेचाळीस ऑब्लिक एक, कलम एकशे चव्वेचाळीस एक तीन फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीस त्र्याहत्तर प्रमाणे कारवाई सामोरे जावे लागणार आहे. ही नोटीस पोलीस ठाण्याच्या हद्दीत दर्शनीय भागावर लावावी असे आदेश बजावले आहे.